नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. ग्रामीण भागातील महिलांनी आपल्या आरोग्याच्या बाबतीत जागरूक राहावं आणि आजारपण अंगावर काढू नये, असं आवाहन भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा ऐश्वर्या गाडेकर यांनी केलंय. फुलंब्री तालुक्यातील भोईगाव येथे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व रोगनिदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी त्या बोलत होत्या. छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व कर्करोग रुग्णालयाच्या वतीने हे शिबिर राबवण्यात आलं. सर्व रोग निदान आणि विशेषतः कर्करोग जनजागरूकता आणि पूर्व तपासणी या शिबिरातून करण्यात आली. या शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून जवळपास शंभर जणांनी लाभ घेतलाय. या शिबिरास भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा ऐश्वर्या गाडेकर, राजमुद्रा सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अभिषेक गाडेकर, पिंपळगावचे ग्रामपंचायत सदस्य दत्ता थोरात, रमेश थोरात, माजी सरपंच शिवाजी थोरात, शिवाजी म्हस्के, माजी उपसरपंच शिवाजी थोरात, काकाजी थोरात, आबासाहेब थोरात, गोरख थोरात आदींची उपस्थिती होती. तर या शिबिराचं आयोजन राज्य सल्लागार शिक्षक परिषदेचे माजी सचिव सुधाकर मस्के, राजमुद्रा सोशल फाउंडेशनचे प्रशांत मस्के आणि साई प्राथमिक शाळेचे अध्यक्ष निशांत म्हस्के यांनी केले होते. या शिबिरास परिसरातील नागरिक, महिला, युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निशांत म्हस्के यांनी केले, तर सुधाकर म्हस्के यांनी आभार मानले. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.